आपल्याला जायचंय आमच्या काकाच्या घरी. माझं गाव आरळी. तिकडं बघल तिकडं हिरवं हिरवं गार.
इकडचं आता दिसायला बघ घर, वर शेत खाली, ऊस खाली आहे म्हणून. भरपूर घर झाली ती.
लोकांनी घर लय छान छान बांधलेत ग इथं. जर वेळेस भेट होते बघा आपली. हिनं आताच म्हणली, समोर आले बघ म्हणले लगेच त्यांनी. काकू ते बरं इकडं इकडं ती ठेवा पिशवी. पिशवी नारळ आणलाय मी, म्हणलं ठेवा म्हणलं पिशवी. चल तू चल.
समजा तसलं तर आवरून यायला पाहिजे, तसलं तर आवरून यायला पाहिजे.
आम्ही उद्या येतो अजून. हो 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 इथे बघ, इथे जा, इथे जा.
आपण जाऊ.
जा कोकण जा. आम्ही येतो की उद्या, उद्या येतो अजून. हा जाऊ जा जा. काका आलाय की अजून येत, अजून उद्या येतो. हा आम्ही. जा टाटा.
गुलबर्गा.
ಬಸ್ಸು ಗೌಡ್ರು ಬಂದ್ ಮಾಡ್ರಿ, ಆ ಕಡೆ ಹೊಡ್ರಿ ಅಂತಾರೆ.
ಯಾವ ಬಸಗೌಡ?
ಬಿಡೋದು ಅಲ್ಲೇ ಹೊಡೀರಿ.
ಹಿಂಗ.
आहे की नाही? बाबाला बाय कर, बाय कर आणि बाबाला.
कुठं झालं?
हे बघ.
मला म्हणा, मला आत्याकडे जाते म्हणून सांग.
आत्याकडे जाते म्हणा.
सांग सांग की.
येते माझ्यासोबत? येते? हं? बाबाला जा म्हणा, जा. ही मंदिराच्या बॅक साईडला. हे गाव आहे, इकडं घर वगैरे आहेत.
एक देंगी ರೀ ಒಳಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಇಲ್ಲೇ ತೆಳಗೆ ಹಾಕ್ರಿ, ಒದ್ರಿ ಹಾಕ್ರಿ.
जय नरसिंह महाराज की जय. इकडं पालखी आहे. आम्ही आलेलो होतो आमच्या काकांच्या घरी. रायगड नाव आहे घराचं, रायगड. आणि ही झाडी वगैरे किती छान लावतात बघा खेडेगावात. भरपूर जागा असते ना, थंड अजिबात एवढं ऊन आहे पण अजिबात नाही जाणवत. झोपलेत म्हणा.
आंब्याचं झाडाला.
ಮುಖಂಡ್ರ.
चिंचेच आहे.
ಹಾಂ, ಲಕ್ಷ್ಮಣ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತಾನ? ಬರೋಬರ ಮತ್ತೆ ಆಯ್ತು, ಮನ್ಯಾಗ ಹೋಗುತ್ತೆ.
हम्म हम्म बघते की. गेला दादा गेला. तू रडायला लागली म्हणून नेणार आहे आम्ही दादाला आता.
उद्घाटन केलं काय जागा?
दादा गेला.
आज उद्घाटन भूमिपूजन केलं आज.
केलं काय?
ए दादा कुठं?
बरं बरं.
कुठं दादा?
समाधान आवताड्याला बोलवलं ते सकाळी
दादा गेला.
त्यानंच मंजुरी केलं.
दंगाल दंगाल सकाळी.
ते तुम्हाला फोटो लावले तिथं गेटवर.
हलगी बाबा कुठली होती काय हलगी चेल्यावर हलगाव पारगाव असलं हो हलगी पारगाव.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, कर
बघ हे बघ कस कळतंय बघ, हवा बिवा येते ती.
बाय बाय कर.
लय हुशार आहेत ग लेकर ही. अवनी शाळेला सुट्टी आहे आज.
शाळेत गेल नाही तू? शाळेत गेल नाही?
हा सुट्टी आहे शाळेला होय ग?
नंबर आहे ते झाले.
पायदान कर.
हा मांडीवर घेते म्हणलं तर नको म्हणायला. जा म्हणा मी चालले म्हणा आत्यासोबत. जा म्हणा जा जा म्हणा. काय आहे आता बाई पोळं दिलं तर आत्याने आत्ता तर.
ती सांजुरेचे.
ए बाई ये का, ये की.
कसली सांजोरा.
साजरा काय करा.
जा म्हणा तुम्ही, जा म्हणा आजीला.
दादा जा मोहळ जा जा तुम्ही.
बघू
वर मोहळ वर.
चला
भैया.
अरे मोहळ कर
तुमची लेकरं घेऊन जाता आता.
दाद्या.
जा म्हणा काकूला, जा म्हणा आता मी आणि दादा जातो म्हणावं. चला टाटा. रडायचं नाही आज.
इथं पोळ्या करले बघ महारांदा.
कुठं ग?
अगं काय मग
काय आता जाऊ दे, लय उशीर झालाय.
काय का बाय करतात काय आता करून करून खातात आपण.
आमची येऊन छोटी छोटी
कशाची गाडी हो? लग्न
हो काही सारखंच घर काय होते
हे आहे होय त्यांचं.
ते बँजे बँजे आणलाय त्याला बँजे
हम्म. हम्म, हम्म. बरंच काय काय सामान आहे ना मंडपचं ते.
पस्तीस लाखाचा आहे, पस्तीस लाखाचा आणलाय त्याला.
लग्नासाठी होय.
हं.
उदय, ए उदय, ए दादा आमच्या सोबत येतो तू? भूर येतो, भूर येतो. हा गबस म्हणत असेल मला. ए दादा, ए दादा, ए दादा इकडे बघ, इकडे बघ.
गाडी म्हणलं की त्यांना आवाज होते
मम्मी ते बघ, ते हात घालायला बघ, लक्ष दे तिथं. माझ्यासोबत येतो तू? भूर येतो? हो काका आलाय तो, काका आलाय तो. जाते हा जायचं?
ते उतरत नाही ना आता.
अक्का इकडून या त्याला बसवा.
हा? उतरत नाही म्हणाल
उतरायले उतरायले, थांब थांब थांब, आजी उतरवते, थांब थांब, ते आजी नेते, थांब ग, थांब, आवनी जाऊ नको, थांब. पप्पा घ्या हो हिला.
हा या.
जा.
जरा
अरे धरते का माग, बसते का चांगलं बसते?
टाटा करा आत्याला.
अगं बाई बरं आहे की.
दादू टाटा करा आत्याला.
टाटा बाय.
करा
खचून धर ना.
ऐक
अहो तुम्ही करा. अवनी टाटा करा आत्याला.
धरले धरले. पुढं बसव रे तिला, नाही तर पुढं बसव की तिला. बसते की ग चांगलं.
ए कुठं चालला रे?
टाटा अवने.
लगेच जातो का?